दिनांक 6 एप्रिल रोजी केज तालुक्यातील जिवाचीवाडी येथील साठवण तलावातील अवैध पाणी उपसा करणाऱ्या विद्युत पंप मोटारीचे पाईप अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी दीपक वाजळे व केज तहसीलदार अभिजित जगताप यांनी साठवण तलावावर प्रत्यक्ष जाऊन धाडसी कारवाई केली आहे. जिवाचीवाडी साठवण तलावातील अवैधरित्या पाणी उपसा होत असल्याबाबतची लेखी तक्रार नारायण गोवर्धन चौरे यांनी तहसीलदार केज यांना केली असल्याने केज तहसीलदार अभिजित जगताप यांनी 13 फेब्रुवारी 2024 रोजी प्रत्यक्ष तलावाला भेट देऊन कारवाईचा बडगा उचलत केज नगरपंचायतीचे कामगार व ट्रॅक्टर यास पाचारण केले असता सरपंचपती दीपक काळे व काही शेतकऱ्यांनी विनंती करून 2 दिवसाचा अवधी मागितला. यावर तहसीलदार केज यांनी तुर्तास कार्यवाही टाळली, परंतु तलावातील 75% शेतकऱ्यांनी आपापले विद्युत पंप तलावातून बाहेर काढून घेतले. मात्र काही गुंड शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत तलावातील विद्युत मोटर बाहेर काढण्याऐवजी तलावातच ठेवून रात्रीच्या वेळी अवैध पाणी उपसा होत असल्याची चाहूल लागताच 6 एप्रिल रोजी अंबेजोगाई येथील उपजिल्हाधिकारी दीपक वाजले व केज तहसीलदार अभिजित जगताप यांच्या फौजफाट्यासह 6 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता तलावास भेट देऊन शेतकऱ्यास तलावातील विद्युत मोटार, पाईप, वायर, स्टार्टर बाहेर काढण्यास आदेशित केले. अनेक शेतकऱ्यांनी तलावाबाहेर आपापले विद्युत पंपाचे साहित्य काढले, मात्र काही मगरूर वृत्तीच्या शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याशी हुज्जत घालत मोटर पाईप काढण्यास स्पष्ट नकार दिला. यावर दीपक वाजळे यांनी केज पोलिसांना पाचारण करून तहसील कार्यालयाचे कर्मचारी, जलसंपदा कार्यालयाचे कर्मचारी, ग्रामपंचायत कार्यालयाचे कर्मचारी यांना बरोबर घेऊन तलावातील न काढलेले पाईप जाळून टाकले. उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार अभिजित जगताप यांच्या धाडसी निर्णयामुळे परिसरातील व गावकऱ्यांनी या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केल्याचे पाहावयास मिळत आहे.